नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
माता की जय, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, वंदे मातरम, वंदे मातरम, सेना की जय.
त्रिदल सैनिक संघटनेचे नाशिक विभागाचे अध्यक्ष प्रवीण ठोके यांच्या परिवर्तन आघाडीतून तिकिटावर शिक्कामोर्तब. बी आर एस तसेच शेतकरी संघटना यासह इतर समविचारी पक्षांनी महाराष्ट्रात परिवर्तन आघाडीची स्थापना केली असून आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचा निर्धार या परिवर्तन आघाडीने विधानसभेच्या प्रत्येक मतदारसंघात आपले उमेदवार उतरवणार आहेत. त्यामुळे बलाढ्य धनदांडगे व प्रस्थापितांना टक्कर देण्यासाठी परिवर्तन आघाडी सज्ज आहे. याचाच एक भाग म्हणून संबंध महाराष्ट्रात प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून परिवर्तन आघाडी व त्रिदल सैनिक संघातर्फे कारगिल योद्धा माजी सैनिक प्रवीण आनंदा ठोके यांना मालेगाव बाह्यमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आज मालेगावात त्रिदल सैनिक संघटनेतर्फे आढावा बैठक घेण्यात आली. त्यानंतर पत्रकार परिषदेत बोलताना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप लगड म्हणाले की मतदारसंघातील प्रत्येक नागरिक तसेच आजी माजी सैनिकांचे प्रश्न मांडण्यासाठी विधानसभेत कारगिल युद्ध सरकार सैनिक गेल्यास मतदारसंघाचा कायापालट होऊन प्रत्येक नागरिकाला त्यांचे हक्क मिळण्यास मदत होईल. अशा प्रकारे काम करण्याची पद्धत बी आर एस प्रणित परिवर्तन आघाडीची असल्यामुळे प्रवीण आनंदा ठोके हे मालेगाव बाह्यमधून मोठ्या फरकाने निवडून येतील, कारण मालेगाव बाह्यमधील जनतेने तसे आम्हाला सांगितले आहे. जनतेला बदल हवा आहे, त्यामुळे यावेळी परिवर्तन होणार हे निश्चित आहे. संबंध मालेगाव बाह्य मतदारसंघामधील माजी सैनिक ही या निवडणुकीत सहभाग घेत प्रवीण ठोके यांना निवडून आणण्यासाठी जीवाचे रान करणार आहेत. तसेच गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी माजी सैनिक उमेदवार हाच योग्य आहे असे जनता म्हणत असल्याचे ते यावेळी म्हणाले.
त्याच्यामध्ये असं होतं की जोपर्यंत सैनिक आणि सैनिक परिवार इतका मोठा असताना आमचा विधानसभेमध्ये आम्ही आज दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, त्या आमदारांना आम्ही निवेदन दिले, अनेक निवेदन दिले, अनेक प्रश्न त्यांच्या समोर मांडले, परंतु विधानसभेमध्ये आमचा एकही प्रश्न मांडला जात नाही किंवा लक्षवेधी केला जात नाही, हे दुःख वाटतं. त्यामुळे आम्हाला बी वाटतंय ज्या पद्धतीने शिक्षकांचे सात आमदार आहेत तर आमचं कुठंतरी महाराष्ट्रातनं एक ते दोन आमदार विधानसभेमध्ये गेले पाहिजे सर.
बरं, ठीक आहे. जर समजा तुमच्यापैकी कोणी निवडून आलं तर तुमचा पुढचा अजेंडा काय आहे?
आता जर आमच्यामध्ये जर आता आम्ही त्रिदल सैनिक सेवा संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये चार आमदार उभा करणार आहे आणि चार मधून विधानसभेमध्ये आमचे दोन चार दोन आमदार कमीत कमी विधानसभेमध्ये गेले तर आमचा एजेंडा हाच राहणार आहे की आमच्या शहीदवीर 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 पत्नी असतील, परत त्याच पद्धतीने शहीदवीर पत्नी माता पिता असतील, ह्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत आणि जे आमचे माजी सैनिक आहेत, अपंग सैनिक आहेत आणि त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत तर त्या अडीअडचणी आम्ही विधानसभेमध्ये मांडून त्यांचा प्रश्न लक्षवेधी करून आम्ही त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी शंभर टक्के सोडवू. आणि असं आम्हाला असं वाटतंय की खरंच आज आमच्या सैनिक सैनिक परिवाराच्या खूप अडीअडचणी आहेत सर.
सैनिक परिवाराव्यतिरिक्त आमदार म्हणजे एका पूर्ण त्या विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणजे तो प्रत्येक व्यक्तीचा आमदार असतो.
हा yes yes yes
आता तुम्ही जे मुद्दे मांडताय ते सैनिकांसाठी, तर इतर समाजासाठी तुम्ही काय तरी योगदान द्याल?
yes yes असं आहे की आता सैनिकाचा मुद्दा मांडला हा बरोबर आहे, परंतु सैनिक हा एक सामान्य जनतेचा मुलगा आहे आणि ज्या वेळेस आम्ही ज्या टायमाला मतदारसंघामध्ये आता आम्ही सक्रिय होऊ आणि आम्हाला हे सांगायचं, सक्रिय झाल्यानंतर आम्ही सर्व सामान्य गोरगरीब जनता असतील किंवा सर्व, आता सैनिक हा कोणत्याही जातीला न मानणारा माही आहे, त्यांची जात एकच आहे की सामान्य गोरगरीब जनता आमची जात आहे, सैनिक एक जात आहे, आम्ही सगळ्याला घेऊन चालणार आहे. आणि आणि त्याच पद्धतीने त्या मतदारसंघातील जेवढे आमचा आमचे जेवढे सामान्य गोरगरीब जनता असेल त्यांच्या काही अडीअडचणी असतील तर आम्ही त्यांच्या बांधावर त्यांच्या घरी जाऊन सोडून ज्या पद्धतीने आजपर्यंत आम्ही सैनिकाच्या अडीअडचणी सोडत आहेत त्याच पद्धतीने आम्ही त्यांच्या अडचणी सोडवणार आहे सर.
आता सध्या जे चालू आहे वातावरण त्याच्यामध्ये आर्थिक बाजू महत्त्वाची ठरते कुठल्याही इलेक्शनमध्ये, तर मग या म्हणजे रणांगणात तुम्ही टिकू शकणार का?
Yes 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 आता कुठेही आपण राजकीय क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर सगळ्यात अगोदर आपलं आर्थिकचं नियोजन येतं.
म्हणजे तुम्ही
मला हे सांगायचं की सर, ज्या वेळेस आर्थिकची बाजू आली, आता उदाहरण मी तुम्हाला सांगतो, जसं मालेगाव विधान विधानसभा विधान मतदारसंघ आहे, विधानसभेचा मतदारसंघ आहे, तर ह्या मतदारसंघामध्ये जर आम्ही आज राजपूत साहेबांना आम्ही आज उमेदवारी जाहीर करत आहे आपल्या माध्यमातून, आणि त्याच पद्धतीने आता साहेबांचा प्रश्न आला आर्थिकचा, तर सर आमचे अनेक सैनिक बिल्डर लॉबीमध्ये आहेत, करोडपती आहेत. आम्ही आम्ही जर सैनिकांनी विचार केला तर आमची एक तळमळ आहे, विधानसभेमध्ये आमचा जर आमदार जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आमच्या अडचणी सुटत नाहीत. तर वेळ आली तर सर आम्ही प्रत्येक सैनिक दहा दहा हजार रुपये आम्ही साहेबांसाठी वर्गणी गोळा करून साहेबांना शंभर टक्के निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न शंभर टक्के करणार आहे. आता आता विषय असा आहे की मालेगाव तालुक्यामध्ये जर आपण विचार केला तर आम्ही पूर्ण गावागावापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे आणि त्या ठिकाणी सामान्य गोरगरीब जनते जनतेला आम्ही सांगितलेलं आहे की आम्ही एक आज आम्ही तुमचा मुलगा आहे आणि त्याच पद्धतीने मुलगा म्हणूनच जेवढ्या तुमच्या अडीअडचणी आम्ही सोडवणार आहेत. आणि खरंच ह्या येत्या विधान विधानसभेमध्ये आमचं आज आम्ही सांगू इच्छितो की मालेगाव तालुक्यामध्ये सैनिक हा उमेदवार शंभर टक्के निवडून आल्याशिवाय राहणार नाही असं आम्ही जाहीरपणे बोलतो.
बरं सर, आता तुम्ही विधानसभेसाठी पार्टिसिपेट करणार, तुमचं विजन काय आहे किंवा तुमचा एजेंडा काय आहे स्पेशली या मालेगाव बाह्य मतदारसंघासाठी?
जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी आपले सर्व पत्रकार बंधूचे आभार व्यक्त करतो. माझा मेन एम जो आहे तो मालेगाव बाह्य विधानसभेत उमेदवारी करायचा आहे आणि आजपर्यंत गेल्या पाच वर्षापासून मी आजी माजी सैनिक परिवार असो, गोरगरीब जनता असो, शेतकरी असो, सर्वांसाठी मी काही ना काही फुल ना फुलाची पाकळी काम करत असतो आणि आजपर्यंत गोरगरीब जनतेने सर्व प्रकारच्या लोकप्रतिनिधींना निवडून दिलेलं आहे आणि त्यांनी कामं कशा प्रकारे केले आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु मी एक सैनिक होण्याच्या नाते यावेळेस मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी करत आहे. तर जी प्रस्थापित घराणेशाही आहे त्या घराणेशाहीला कुठेतरी आपल्याला ब्रेक लावायचा आहे आणि जी गोरगरीब जनता आणि सर्वसामान्य जनता आहे, शेतकरी राजा आहे, यांच्यावर जो अन्याय अत्याचार होत आहे तो कुठेतरी मला थांबवायचा आहे.
मालेगाव बाह्य विधानसभा हा प्रतिष्ठेचा बनलाय, म्हणजे इथं तुम्हाला प्रस्थापित लोक तुमच्या विरोधात उभे आहेत, त्यांना तोडण्यासाठी तुमच्याकडे काय स्पेशल विजन आहे का काही?
बघा, पहिली गोष्ट तर असं आहे की मी कोण कोणाला विरोधक समजत नाही आणि कोणी मला विरोधक पण समजू नये, कारण मी एक सैनिक आहे आणि सैनिकचा आपलाच माणूस विरोधक असू शकत नाही. तर फक्त यांच्या कोणाच्याही विरुद्ध जर उमेदवारी जर मी करत आहे तर त्याच्यात मला पाठिंबा असा आहे की जे गोरगरीब जनतेला मी काम केलंय, मालेगाव असेल, नाशिक जिल्हा असेल, त्याच्यात सर्वसामान्य जनतेचा मला खूप भरघोस असा पाठिंबा आहे. जरी माझी आर्थिक बाजू कमजोर आहे परंतु नक्कीच सर्वसामान्य जनता मला म्हणते की साहेब, आपण आपल्याला आर्थिक बाजूची काही गरज नाही, तुम्ही फक्त उमेदवारी करा, आम्ही आपल्या पाठीशी आहोत. त्यामुळे शंभर टक्के यावेळेस मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघामध्ये एक सैनिक म्हणून मी नक्कीच निवडून येणार अशी मला अपेक्षा आहे.
मालेगाव बाह्य मतदारसंघात अनेक प्रश्न आहेत, जसं पाणी प्रश्न झाला, बेरोजगारी झाला, किंवा आता सध्या जे रिसेंट चालू आहे कुत्ता गोळीसारखा प्रकार ज्याच्यात तरुणाई त्या आहारी जाते, याच्यासाठी स्पेशल तुम्ही काय करणार आहात?
बघा, आता तर जे मालेगाव किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालेल, जे तरुणाई जी आहे, तरुणाई एका वेगळ्या दिशेने चालत आहे, त्यांच्यासाठी एक मी आपण असं पण जे नवीन विद्यार्थी आहेत, गोरगरीब विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी मार्गदर्शनाचा मी गेल्या चार वर्षापासून कार्य करत आहे. त्यांना शैक्षणिक असो किंवा मग हे जे चुकीचे मार्ग आहेत, ज्या चुकीच्या व्यसनाला लागतात, त्याचं मी मार्गदर्शन ऑलरेडी चार वर्षापासून करतच आहे. आणि राहिला पाणी प्रश्न, रेल रोडचा प्रश्न, जे सर्वसामान्य जे आजपर्यंत लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी जनतेला ज्या गोळ्या दिल्यात त्या गोळ्या तर मी देणार नाही, कारण मी एक सैनिक माणूस आहे. ते सर्व जे जो पण प्रतिनिधी उभा राहतो तो तेच म्हणतो, मी रस्ते बनवल, मी पाणी देईल, मी राशनचा प्रश्न सोडवेल, परंतु प्रत्यक्षात आजपर्यंत तसं काही कोणी केलेलं नाही. परंतु नक्कीच जर गोरगरीब जनतेने, शेतकरी राजाने मला जर निवडून दिलं तर मी नक्कीच या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करेल आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न, या तालुक्यातील म्हणजे मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातील जनतेला तुम्ही काय आवाहन कराल?
मालेगाव तालुक्याच्या मायबाप गोरगरीब जनतेला माझं विनंती आहे, आजपर्यंत आपण ज्यांना ज्यांना निवडून दिलेलं आहे त्यांनी आपल्यासाठी काय के कामं केले आहेत हे आपल्या सर्वांना पण माहिती आहे. परंतु मी एक सैनिक होण्याच्या नाते आपल्याला सांगू इच्छितो, विनंती करू इच्छितो, जशी मी गोरगरीब जशी मी देशाची बावीस वर्ष सेवा केली निस्वार्थपणे, त्याचप्रमाणे आपण मालेगाव तालुक्याच्या सर्व मायबाप जनतेने मला आपली सेवा करण्याचा मोका द्यावा आणि त्या.